देवेंद्र फडणवीस यांचा फोटो आम्ही सगळे मराठे घरात लावायला तयार आहे. तुम्ही जर आमच्या समाजाला आरक्षण दिलं साहेब, तर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आमच्या समाजाला जो आरक्षण दिलं, आम्ही कुठल्याही नेत्याच्या विरोधात नाही. जाहीरपणे सांगतो, देवेंद्र फडणवीस साहेबांचा फोटो मराठे प्रत्येक जण घरात लावतील. फक्त तेव्हा तुम्हीच म्हणत होते महाविकास आघाडीने आरक्षण टिकवलं नाही. अगोदर म्हणलं जात होतं वेडात मराठे वीर दौडले सात, पूर्ण सहा कोटी मराठे आमच्या सोबत आहे. आम्ही फक्त मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी. उत्साह म्हणजे सर, आज सामूहिक आमरण उपोषणाला सुरुवात झालेली आहे. पंचवीस जानेवारी आज आहे. संघर्ष योद्धा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जशा निवडणुकीचा रिझल्ट लागला आणि त्यानंतर ही तारीख डिक्लेअर केलेली होती, त्याच्या मध्यंतरी आपण बघितलं संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण झालं. मराठे ही विभागल्या गेल्यानंतर काय परिस्थिती होऊ शकते त्याचा प्रत्यय आपल्याला आला. तो जातीवादातून झाला नाही, पण मराठे हे फूट पडली तर काय होऊ शकतं त्याचं ते मूर्तिमंत उदाहरण होतं. आज आपण बघू शकतोय संतोष देशमुखचं प्रकरण असेल, महादेव मुंडे जे वंजारी समाजाचे चौदा महिन्या पहिले त्यांची हत्या झालेली आहे, त्यांच्या हत्यारांना शासन झालेलं नाही. सोमनाथ सूर्यवंशी आहे परभणीचे, ते दलित समाजाचे, त्यांच्यावर अन्याय झाला. वाकोडे आहेत, त्यांच्यावर अन्याय झाला. या अन्याय अन्यायाला त्या गुन्हेगारांना शिक्षा झाली पाहिजे ही आमची मागणी आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न आज आपण बघू शकतोय, त्या जरी हत्या झाल्या पण आमचे रोज एक किंवा दोन आत्महत्या ह्या होत आहेत, ह्या आरक्षणामुळे होत आहे. लाखो पोरं आमच्या नैराश्यात गेलेले आणि सर्वसामान्य मराठा हा आमच्या पाठीशी आहे. अगोदर म्हणलं जात होतं वेडात मराठे वीर दौडले सात, ते सात नव्हते, ते एक सात होते. तसेच आम्ही सात नाही तर एक सात आहोत. पूर्ण सहा कोटी मराठे आमच्या सोबत आहे. आम्ही कुठल्याही जातीच्या विरोधात, कुठल्याही पक्षाच्या आणि कुठल्याही नेत्याच्या विरोधात नव्हतो, नाही, कधीच राहणार नाही. आम्ही फक्त मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी छातीचा कोट करून खंबीरपणे होते. पहिले एकटे मनोज जरांगे पाटील आमरण उपोषणाला बसत होते. समाज बांधवांनी सांगितलं, दादा आम्हाला जर तुम्ही ऐकत नाही तर आम्हीही सामूहिक आमरण उपोषण करू. आणि त्या पद्धतीने आपण बघू शकतो आता पूर्ण पूर्ण सभागृह ते मंडप जो आहे तो पूर्ण फुल झालेला आहे. तेवढे सगळे समाज बांधव हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हे सगळे जे समाज बांधव आलेले हे मनोज दादाला आणि जे आम उपोषणाला बसलेले त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेले. मी देवेंद्र फडणवीस साहेब यांना हात जोडून या तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून एक विनंती करतो की साहेब, तुम्ही दोन हजार चौदाला जेव्हा मुख्यमंत्री झाले, पूर्ण पाच वर्षाची टर्म तुम्ही तुम्हाला मिळाली होती, त्यावेळेला आम्हाला तुम्ही आशेचे किरण वाटलात. तुम्हीच आरक्षण देऊ शकता मराठ्यांना, हा आम्हाला पूर्ण विश्वास होता आहे. त्यानंतर तुम्ही जेव्हा सत्तेतून विरोधी पक्षात गेले तेव्हा तुम्हीच म्हणत होते महाविकास आघाडीने आरक्षण टिकवलं नाही, तर आता या रिझल्टमध्ये तुम्हाला पूर्ण बहुमत मिळालेलं आहे. तुम्ही जर आमच्या समाजाला आरक्षण दिलं साहेब, तर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्यानंतर देवेंद्र फडणवीस यांचा फोटो आम्ही सगळे मराठे घरात लावायला तयार आहे. आमच्या समाजाला जो आरक्षण दिलं, आम्ही कुठल्याही नेत्याच्या विरोधात नाही. हे मीडियातून किंवा काही लोक हे फडणवीस साहेब सत्तेत आले की हे उपोषण करतेत, हे कैचित पकडण्याचं काम करते असं जे म्हणतात, तर आज स्पष्टपणे जाहीरपणे जाहीरपणे सांगतो, देवेंद्र फडणवीस साहेबांचा फोटो मराठे प्रत्येक जण घरात लावतील. फक्त आमच्या लेकरा बाळांचं, आमचे लाखो पोरं जे नाराजात गेलेले, रोज आमच्या आत्महत्या होत आहे साहेब. आम्हाला राजकीय आरक्षण नको, आम्हाला शिक्षणात आणि नोकरीत आरक्षण द्या, ही आम्ही एक मायबाप सरकारला प्रार्थना करतो. ज्या वेळेला एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, त्यांनी आम्हाला लाखो कुणबीच्या नोंदी सापडून देण्यासाठी मदत केली, त्यांचंही मी या तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून आभार मानतो. आणि त्या ते मुख्यमंत्री असल्यामुळं पूर्ण बहुमताने महाविकास आघाडी याला याला पराभव सहन करावा लागला आणि महायुतीचं सरकार पूर्ण ताकदीने आलेलं आहे. आम्ही कुठल्याही पक्षाच्या विरोधात नाही.